नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत करंजे पूल चौधरवाडी मैदानात बकासूरची गटाला हार झाली. तर मित्रांनो, नेमकं कारण काय हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मस्त झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, करंजे पूल मैदानात गट क्रमांक 32मध्ये बकासूर आणि सुंदरची गाडी मित्रांनो पळाली. अतिशय सुंदर अशी मित्रांनो गाडी पळत होती. दोन गाड्यात मित्रांनो अतिशय सुंदर अशी लढत झाली मित्रांनो. बकासूर आणि सुंदरची गाडी मित्रांनो अर्ध्यापर्यंत खूप पुढे होती मित्रांनो, पण मागून जी गाडी होती मित्रांनो, 2 नंबरला जी गाडी पळत होती ती मित्रांनो अतिशय सुंदर अशा प्रकारे मित्रांनो धावत होती आणि त्या गाडीने मित्रांनो तोंडावर निकाल घेतला व बकासूर आणि सुंदरची मित्रांनो हार झाली. तर मित्रांनो, काही लोक कमेंट करत आहेत की सुंदर बैल कम पडला किंवा ड्रायव्हरने गाडी आणली नाही. तर मित्रांनो, असं काही नाही, काही कारण असू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, कोणालाही दोष देऊ नका. बकासूर आणि सुंदरची हार झालेली आहे. तर मित्रांनो, बकासूर आता नंतर पळणार का गटात? तर मित्रांनो, बकासूर आता पळणार नाही, कारण का बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मित्रांनो लॉट काल काढले गेलेले आहेत, त्याच्यामुळे बकासूर आता पळणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशीच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये.